अ, विनोद साळवे, आपण आत्ता तहसील अ, पंचायत समितीच्या कार्यालयाच्या बाहेर आहे. पंचायत समितीच्या इथे आपल्याला सुनावणीसाठी बोलावलं होतं. नक्की ती सुनावणी कशासाठी होती आणि तुम्ही काय अ, क- कोणत्या सुनावणीसाठी इथं आले होते?
अ, नमस्कार, मी Vinod Salve, All India Republican Panther सेनेचा राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष. आज वडगाव मावळ पंचायत समितीसमोर येण्याचं कारण किंवा आज आमची जी एकोणतीस तारखेची सुनावणी होती ती सदर सुनावणी चिखलसे गावामध्ये महारेराचा प्रकल्प चालू आहे, विनायक हिल्स म्हणून या नावाने जो प्रकल्प चालू आहे त्या प्रकल्पामध्ये काही त्रुटी आहेत किंवा त्या त्रुटीनुसार या प्रकल्पाचं जे सांडपाणी आहे, दूषित पाणी आहे, तर ते दूषित पाणी सदर गावची पुरातन काळापासून जी आलेली का विहीर आहे त्या विहिरीमध्ये त्या सांडपाण्याचा वापर होत आहे, वावर होत आहे. सदर विहिरीमधलं पाणी दूषितीकरण हे आपल्या आरोग्यास हानिकारक असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीला वारंवार पत्र व्यवहार करून सांगून किंवा आज आम्ही सात तारखेला गेल्या सात तारखेला आम्ही उपोषणाचा विचार करत असता तो हे देखील झालेला नाही. तर आम्हाला त्याचं कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित असं निवारण त्यांनी करून दिलेलं नव्हतं. आज एकोणतीस तारीख या तारखेला आज आमची सुनावणी होती. सदर सुनावणी ही गावच्या पिण्याच्या पाण्याच्या संद संदर्भामध्ये होती. सदर सुनावणीमध्ये आज मी सोबतच बिल्डरचे काही लोक, गटविकास अधिकारी साहेब आणि आपल्या गावचे चिखलसे गावचे गोमसाळे भाऊसाहेब आदी उपस्थित असता भाऊसाहेबांच्या समोर आम्ही आमचे जे काही म्हणणं होतं, आमचं जे काही प्रश्न होत्या त्या प्रश्न आम्ही त्यांच्या समोर मांडलेले आहेत.
या या सुनावणीमध्ये आपल्याला काय निर्णय दिला आज?
सदर सुनावणीमध्ये गटविकास अधिकारी प्रधान साहेबांनी आम्हाला ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की लवकरच आपल्याला यांच्यावरती कार्यवाही करण्याची तरतुदीचा आपल्याला न्यायनिवाडा करून देण्याचं काम ते विचार करून आपल्याला सांगणार आहे. सदर मी जो त्यांना अगोदरचा पत्र व्यवहार केलेला आहे, आपल्याला आपण दोन ते तीन दिवसामध्ये आपण त्यांच्याकडनं न्यायाची भूमिका मागवलेली आहे. जर ती न्यायाची भूमिका नाही आपल्याला पूर्णपणे मिळाली तर दोन डिसेंबर रोजी आपण पुन्हा आंदोलनास बसण्यास येणार आहे पंचायती समोर पंचायतीसमोर.
अच्छा, पुढचं आंदोलन कसं असणार आहे तुमचं पुढचं?
जोपर्यंत आमच्या गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही, आम्हाला पाणी जरी साडेचार किलोमीटर अंतरावरून पाईपलाईननी येत असेल तरी देखील आम्हाला एक पर्यायी विहीर जी आहे त्या विहिरीचंच आम्हाला पाणी पुन्हा चालू करण्यात यावं अशी आमची त्यामध्ये भूमिका असणार आहे. आणि त्या विहिरीला चालू करण्यासाठी आमचं आंदोलन ठिय्या आंदोलन असणार आहे. बेमुदत आंदोलन लावू, आमरण उपोषणाचं आंदोलन लावू, परंतु आम्ही गावासाठी न्यायाची भूमिका गट विकास अधिकारी साहेबांकडनं निवडूनच घेऊन येऊ.